आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार. आज आहे 1 फेब्रुवारी आणि आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आठवा हप्ता वाटप संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्टींची माहिती आपल्याकडे आलेली आहे आणि या जर गोष्टी तुम्ही जाणून घेतल्या नाही तर तुम्हाला आठवा हप्ता मिळण्यास नक्कीच अडचण येणार आहे. परंतु जर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर मग मात्र तुम्हाला आठवा हप्ता मिळण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही किंवा तुम्हाला आठवा हप्ता तर मिळणारच आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम म्हणजे चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर आज दिनांक आहे 1 फेब्रुवारी 2025 आणि आज लाडकी बहीण योजनेविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मोठे अपडेट आलेले आहे, ते म्हणजे आठवा हप्ता वाटप संदर्भात. हो मित्रांनो, तारीख तर सोबत आलेलीच आहे आणि अत्यंत 2 ते 3 महत्त्वपूर्ण गोष्टींची माहितीसुद्धा आज तुम्हाला आपण देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही आणि सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला क्लिअर होऊन जातील. तर आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे एकूण 7 हप्ते महिलांच्या खात्यावर जमा झालेले आहेत आणि जमा झालेली रक्कम जी आहे ती एकूण पूर्ण झालेली आहे, ती म्हणजे 10,500 रुपये सर्व महिलांच्या खात्यावर आतापर्यंत जमा झालेले आहे. तुमच्या खात्यावर किती पैसे जमा झाले ते कमेंटमध्ये तुम्ही लगेच सांगायचं आहे. आणि आता 1 फेब्रुवारी म्हणजे या फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे. ही सुद्धा गोष्ट क्लिअर झालेली आहे आणि कशामुळे 2100 रुपये मिळणार ते तर आपण पुढे पाहणारच आहोत. परंतु आठवा हप्ता तर मिळणारच आहे, परंतु त्यांनी काही नवीन अटी आणि नियम जे आहेत ते ठेवलेले आहेत. हो मित्रांनो, आठवा हप्ता वाटायचा आहे यांना 2100 रुपये आणि हे 2100 रुपये जर तुम्हाला पाहिजे असतील तर त्यांनी काही नियम व अटी ठेवलेले आहेत. या नियम व अटी जर तुम्ही पूर्ण केल्या नाहीत तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. परंतु जर तुम्ही सर्व नियम अटी समजून घेतल्या, व्यवस्थितरित्या पूर्ण केल्या तर मग मात्र तुम्हाला आठवा हप्ता मिळण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही आणि 2100 रुपयाचा आठवा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणारच आहे. आता आजपासून 1 फेब्रुवारी आज दिनांक आहे आणि आज नवीन बजेट जे आहे ते येत आहे, ते म्हणजे केंद्र शासनाचे बजेट नवीन जे आहे ते येणार आहे, जाहीर होणार आहे. त्यामुळेच आता हप्ता वाढ जी आहे ती महिलांसाठी झालेली आहे. ज्याप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील यांनी निवडणुकांच्या अगोदर ही गोष्ट स्पष्ट केली होती की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये जे आहेत ते देणारच आहोत, परंतु कधीपासून देणार आहोत तर आता बजेट त्यांनी सांगितलं होतं, बजेटमध्ये तरतूद होणार आहे आणि हे बजेट जे आहे ते आज जाहीर होणार आहे. त्यामुळे सर्व महिला ज्या आहेत त्या खुश होणारच आहेत, कारण की 2100 रुपये अत्यंत प्रचंड मोठी रक्कम जी आहे ती महिलांना मिळणार आहे. आता आठव्या हप्त्या वाटपाविषयीचे नियोजन जे आहे ते सुरू झालेले आहे किंवा जवळपास पूर्ण झालेले आहे. अशा पद्धतीने नियोजन यांनी केलेले आहे की डायरेक्ट आता 3680 कोटी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे आणि ही रक्कम जी आहे ती फक्त लाडक्या बहिणींसाठीच असणार आहे आणि लाडक्या बहिणींनाच हे पैसे जे आहेत ते त्यांच्या खात्यावर पाठवण्यात येणार आहेत. आता ही रक्कम 3680 कोटी रक्कम कुठपर्यंत आलेली आहे किंवा कधीपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार, आठव्या हप्त्याची एक्झॅक्ट तारीख नेमकं काय असणार ते देखील आपण व्हिडिओच्या पुढे लगेचच जाणून घेऊया. आठवा हप्ता नियोजनमधील दुसरी स्टेप यांनी ठेवलेली आहे, ती म्हणजे चेक जो आहे तो महिला व बालविकास मंत्री विभागाकडे पोहोच झालेला आहे किंवा सुपूर्त झालेला आहे. म्हणजे आता रक्कमसुद्धा महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांच्याकडे पोहोच झालेली आहे आणि त्यामुळेच आता जास्त तुम्हाला वाट पाहावी लागणार नाही. या फिक्स तारखेला तुम्हाला रक्कम जी आहे ती मिळणार आहे. चला तर ती नेमकं नक्की फिक्स तारीख कोणती असणार, कोणत्या तारखेला महिलांच्या खात्यावर सर्व एकूण एक रुपया जो आहे तो जमा होणार आहे आणि आतापर्यंत लाभ मिळाला नसेल तर कधीपर्यंत मिळणार ते सुद्धा पाहूया. आता चेक जर महिला बालविकास मंत्री यांच्याकडे गेलेला आहे आणि त्यामुळेच आता नवीन तारीख, हो मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही भरपूर तारखा यूट्यूबवर पाहिल्या असतील या तारखेला मिळणार, परंतु मी तुम्हाला एक्झॅक्ट नवीन तारीख सांगणार आहे जी की अत्यंत ऑफिशियल आणि भरोसेमंद सोर्सकडून आपल्यापर्यंत आलेली आहे. तीच तारीख तुम्हाला आपण सांगणार आहे. कुठल्याही प्रकारची तुम्हाला वेगळी तारीख सांगणार नाही. ज्या तारखेला पैसे येणार एक्झॅक्ट तीच तारीख तुम्हाला मी लगेच सांगून टाकणार आहे. आणि या तारखेला तुम्हाला 2100 रुपये तर 100% वाटप होणारच आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. यासाठी तुम्हाला 3 ते 4 नियम जे आहेत ते पूर्ण करावेच लागणार आहेत. या गोष्टींना पर्याय यांनी दिलेला नाही. हे 4 नियमामध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत, अन्यथा तुम्हाला 1 रुपयासुद्धा इथून पुढे मिळणार नाही. तर यामधील पहिला यांनी नियम सर्वात महत्त्वपूर्ण नियम ठेवलेला आहे, जो की तुमच्या सर्वांना माहितीसुद्धा असेल, परंतु तरीसुद्धा एकदा ऐका, जेणेकरून हा नियम जो आहे तो म्हणजे महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही तर कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असाल ज्या योजनेमध्ये 1500 किंवा 2000 रुपयापेक्षा जास्त रक्कम तुमच्या खात्यावर जमा होत असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपयाचा हप्ता अजिबात मिळणार नाही. हो मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतर दुसरी योजना असतील, जर त्या योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला 1 रुपयासुद्धा मिळणार नाही. ही गोष्ट तुम्ही क्लिअर करून घ्यायची आहे. त्यामुळे तुम्ही किती योजनेचा लाभ घेता हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये आपल्याला लगेच सांगू शकता. दुसरी आणि महत्त्वपूर्ण अट यांनी ठेवलेली आहे ती म्हणजे जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता पाहिजे असेल तर तुमचे उत्पन्न 8 लाखापेक्षा कमीच असायला पाहिजे. हो मित्रांनो, भरपूर महिलांचे उत्पन्न 15 लाख 20 लाख वार्षिक उत्पन्न आहे, त्यामुळे त्या महिलांनासुद्धा आता योजनेतून वगळण्यात येणार आहे. ही अपडेट मित्रांनो यूट्यूबवर आतापर्यंत कोणीही सांगितली नाही, सर्वात अगोदर अपडेट आपण यूट्यूबवर घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे व्हिडिओ जर आवडत असेल ना एक लाईक लगेच करून टाका आणि व्हिडिओला चॅनल सबस्क्राईब देखील लगेच करून टाका. तर दुसरी अट ही महत्त्वपूर्ण आहे, तुम्ही इतर कुठल्याही योजनेचा लाभ घेतला नसायला पाहिजे आणि तुमचे उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. तिसरी आणि चौथी अट अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. हो मित्रांनो, तिसरी अट ज्या की प्रचंड महिलांच्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत त्याच अटीमुळे निर्माण झालेल्या आहेत, ते म्हणजे त्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड नाही आणि जर रेशन कार्ड असेल तर मग मात्र तुम्हाला अडचण येणार नाही. फक्त बँकेमध्ये तुमचे आधार कार्ड बँकेला लिंक असायला पाहिजे, सर्व गोष्टी अप टू डेट असायला पाहिजेत, 2100 रुपयाचा हप्ता तुम्हाला फेब्रुवारीमध्ये या पुढे सांगणारच आहे ती तारीख, त्या तारखेला फिक्स तुम्हाला मिळूनच जाणार आहे. अशा पद्धतीने 3 ते 4 अटी तुम्ही या पूर्ण करायच्या आहेत. तुम्हाला हप्ता मिळण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आता महत्त्वपूर्ण म्हणजे 10 जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे. हो मित्रांनो, असे 10 जिल्हे की या 10 जिल्ह्यामध्ये पैसे जे आहेत ते सर्वात अगोदर वाटप होणार आहेत, डायरेक्ट वाटप होऊनच जाणार आहेत. आणि 2100 रुपये कोणत्या तारखेला मिळणार ती तारीख तर आपण आता लगेचच सांगून टाकणार आहोत. 10 जिल्हे अगोदर पाहूया आणि त्याच्यानंतर लगेच जे आहे ते एक फिक्स तारीख तुम्हाला मी लगेच सांगून टाकणार आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, संपूर्ण महाराष्ट्राचा ही आहे नकाशा जो आहे तो तुमच्या समोर आहे. आणि यामध्ये सर्वात प्रथम सुरुवात कुठून होणार आहे तर सुरुवात होणार आहे ती म्हणजे रायगड जिल्ह्यापासून. हो मित्रांनो, रायगड या ठिकाणी वचनपूर्ती सोहळे जे आहे ते वारंवार पार पडत असतात आणि या वचनपूर्ती सोहळ्याच्या दरम्यान भरपूर महिला ज्या आहेत त्या त्यांना पैसे जे आहेत ते मिळण्यापासून वंचित राहिलेले होते, परंतु आता तसे काही होणार नाही. हा वचनपूर्ती सोहळा तर पार पडलेलाच आहे. नवीन वचनपूर्ती सोहळा येणाऱ्या काही काळात जो आहे तो पुण्यामध्ये असणार आहे. त्यामुळे पुणे, त्याच्यानंतर सातारा, अहिल्यानगर, नाशिक, मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि इकडच्या साईडचा फक्त नागपूर विभाग जो आहे तो किंवा जिल्हा जो आहे तो यादीमध्ये आलेला आहे. किंवा अशा पद्धतीने एकूण 8 ते 10 जिल्हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता जाहीर झालेले आहेत. आणि या 10 जिल्ह्यामध्ये वाटपाची सुरुवात सर्वात अगोदर होणार आहे आणि मग इतर राहिलेल्या जिल्ह्यामध्ये मग ते छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, बीड असेल, धाराशिव असेल, नांदेड, तो सोबत अमरावती आणि यवतमाळ अशा पद्धतीने सर्व जळगाव असेल किंवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्टेप बाय स्टेप एकूण 3 टप्प्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत. हो मित्रांनो, एकूण 3 टप्पे अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहेत आणि या 3 टप्प्यामध्ये स्टेप बाय स्टेप पैसे जे आहेत ते वाटप होणार आहे सर्वांना. आणि 2100 रुपयाची तारीख देखील तुम्हाला मी लगेच सांगून टाकतो. आत्ता उशीर नाही मित्रांनो, आता लगेच तारीख आपण सांगून टाकूया. तर ही तारीख असणार आहे मित्रांनो 4 फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. हो मित्रांनो, 4 फेब्रुवारी ते असणार आहे वाटप 6 फेब्रुवारी. या 3 दिवसामध्ये सलग 3 दिवस महाराष्ट्रामध्ये पैशांचा पाऊसच होणार आहे. कारण की लाडक्या बहिणींना आता वाट पाहावी लागणार, अजिबात वाट पाहावी लागणार नाही. डायरेक्ट पैसे खात्यात DBT माध्यमाद्वारे जमा होणार आहेत. 4 ते 6 फेब्रुवारी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मोठी तारीख महिलांसाठी असणार आहे. कारण की आता तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं पाहिजे, चेक तर महिला व बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे यांच्याकडे तो गेलेला आहे. तिथून तो चेक जो आहे तो बँकांमध्ये जाणार आहे आणि बँकांमध्ये गेल्याच्यानंतर डायरेक्ट महिलांच्या खात्यावरती पैसे पडत असतात. दिवसाला DBT 35 ते 40 लाख महिलांना पैसे जे ते ट्रान्सफर करत असते आणि त्यामुळे तुम्ही टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. डायरेक्ट चेक असेल, पैसे असतील तर महिला व बाल विकास मंत्रालयाद्वारे तुमच्या खात्यापर्यंत जमा होणार आहेत. आता 8 बँकांना अतिशय प्राधान्य देण्यात आलेले आहे. या जर 8 बँकांमध्ये तुमचे खाते असेल तर मग मात्र तुम्हाला टेन्शन घेण्याचीच गरज नाही. तुम्हाला पैसे देखील डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे जमा होणारच आहेत. आणि तुम्हाला ह्या गोष्टी देखील क्लिअर झालेल्या असतीलही. आता या 8 बँकांची नावे काय आहेत तर यामध्ये असणार आहे SBI, HDFC, सोबतच Yes Bank, Kotak Mahindra Bank, सोबतच Union Bank, Indian Post Payment Bank, अशा पद्धतीने महाराष्ट्र ग्रामीण बँक, अशा पद्धतीने 7 ते 8 बँक आहेत मित्रांनो. तर या 8 बँकांना अतिशय महत्त्व देण्यात आलेले आहे आणि या 8 बँकेमध्ये जर खाते असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर पैसे जे आहेत ते तुमच्या DBT माध्यमाद्वारे तुमच्या खात्यावर लगेच जमा होणार आहेत. त्यामधले कुठल्याही प्रकारची अडचण किंवा उशीर आता होणार नाही. आणि पुन्हा एकदा आपण लाडक्या बहिणींना 25 पैठणी साड्या ज्या आहेत त्या आपल्या स्वतःच्या चॅनलतर्फे वाटत आहोत. त्यामुळे तुम्ही सर्वात प्रथम फक्त 3च अटी पूर्ण करायच्या आहेत. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहून खाली एक छान अशी कमेंट करा, धन्यवाद सर, किंवा तुमच्या अडचणी असतील, प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही खाली सांगू शकता. ज्या महिलांचे कमेंट येथील 25 कमेंट आपण निवडणार आहोत आणि त्यांना 25 पैठणी साड्या ज्या आहेत त्या वाटप करून टाकणार आहोत. आता महत्त्वपूर्ण म्हणजे सिलाई मशीन योजना अर्ज, हे सुद्धा अर्ज 4 तारखेपासून सुरू होणार आहेत आणि हे अर्ज चालू झाले की लगेचच तुम्हाला आपण ते अर्जाची लिंक तुम्हाला देणार आहोत. सोबतच तुम्हाला सर्व गोष्टी ज्या त्या क्लिअर करून देणार आहोत आणि कुठल्याही प्रकारच्या बहिणीला वंचित राहणार नाही. आणि सोबतच 20 लाख घरकुलं याची देखील अर्ज लवकरच सुरू होणार आहेत आणि हे अर्जसुद्धा चालू झाले की लगेचच आपण ते अर्ज तुमच्यापर्यंत आणणार आहोत आणि तुम्हाला संपूर्ण माहिती डिटेलमध्ये देणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन आलेला असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशा पद्धतीच्या नवनवीन अपडेटसाठी स्टे ट्यून्ड विथ.